महाराज, या सरकारचं खऱ्या अर्थानं आर्थिक जे मॅनेजमेंट आहे त्याची चिंता आता आपल्याला सगळ्यांना करावी लागणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण अध्यक्ष महाराज 35,788 कोटी 40 लाखाचं आपण पुरवणी मागण्या या ठिकाणी करतो आहे. 2024-25 वर्षाचा जो अर्थसंकल्प आपला जो आहे त्याला यांनी 6,69,490 कोटी 68 लाखाचा होता आणि त्यावेळेसही अध्यक्ष महाराज यांनी 94,889 कोटी 6 लाखाच्या पुरवणी मागण्या त्यावेळेसही मागितल्या. अध्यक्ष महाराज, एवढ्या मोठ्या रकमा या पुरवणी मागण्यामध्ये सरकार जे घेते अध्यक्ष महाराज, म्हणजे याचाच अर्थ अध्यक्ष महाराज या सरकारचं आर्थिक धोरणच या महाराष्ट्राच्या तिजोरीला खडखडाट करून महाराष्ट्राला आर्थिक कमजोर करून कर्ज रूपाने हे सरकार चालवते आहे आणि त्या कर्जाची परतफेड महाराष्ट्राच्या जनतेकडून घ्यायला आपण लावतात आणि महागाईच्या रूपानं जनतेचे खिसे तुम्ही लुटतात आहात, असा हा पुरवणी मागण्याच्या माध्यमातून तुमची खडखडाट यामध्ये स्पष्ट होते आहे. अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं की लाडकी बहीण वगैरे सगळे विषय आपल्या याच्यात आले, त्यांनाही पैसे आपल्याला द्यायचे आहेत असं आपण सांगितलेलं आहे. 1400 कोटी रुपये आपण या पुरवणी मागण्यामध्ये टाकलेले आहे. आपण सांगतायत की आम्हाला लाडक्या बहिणीनं जिंकवलं, खरं तर लाडक्या बहिणीचं मत आपण समजूनच घेतलं नाही. मी ताई तुम्हाला बोलणार नाही होता, दादाच राहिलं असतं तुम्ही त्यांनाच बरोबर सांगितलं असतं, दोन्ही माझ्या ताईंना नाही सांगितलं. पण जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो निवडणुकीत, लोक म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणी म्हणाल्यात की आम्हाला 1,500 रुपये दिलेत, पण अशी महागाई वाढवली आणि तेही सणासुदीमध्ये वाढवली, 5,000 रुपये आमच्या खिशातून यांनी काढून घेतले, हे बैमान भाऊ आहेत असं आमच्या लाडक्या बहिणी सांगायचं. मी राज्यपालाच्या अभिभाषणावर तुम्ही कसे निवडून आलेत वगैरे त्याच्यावरचं वेगळं भाषण करणार, पण आज मी तुम्हाला सांगतो की हे जे काही तुम्ही आपल्या याच्यातच गवगवत आहात की आम्ही बहिणीमुळे, आम्ही लाडक्या बहिणीमुळे निवडून आलेलं, तसं नाही आहे. त्याचं मी वेगळं सांगतो, तुम्ही गडबड करू नका आता. अध्यक्ष महाराज, खरं तर राज्याला आर्थिक खाईत किती घालणार हे लोक, याही प्रश्नाचं उत्तर या सरकारने या ठिकाणी दिलं पाहिजे.
पैसे कुठं खर्च केले जातात, कर्ज घेतलेले पैसे बरोबर वापरले जातात की नाही जात, त्याच्यापासून रिटर्न येतं की नाही येत, किंवा विशिष्ट व्यवस्थेला हे सगळे पैसे देण्याचं काम चाललेलं आहे का, याचंही उत्तर या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आपल्याला द्यावं लागणार आहे.